Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज आठ एप्रिल. आठ एप्रिल रोजी झालेल्या घटना. दोन हजार पाच पॉप जॉन पॉल यांच्या अंत्ययात्रेत अंदाजे चाळीस लाख लोक सहभागी झाले. एकोणावीसशे त्र्याण्णव मॅसेडोनियाचे प्रजासत्ताक संयुक्त राष्ट्रात सामील झाले. एकोणावीसशे पन्नास भारत आणि पाकिस्तानमध्ये लयाकत नेहरू करार झाला. एकोणावीसशे एकोणतीस भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी दिल्लीतील सेंट्रल असेंब्लीत बॉम्बस्फोट केला. एकोणावीसशे एकवीस आचार्य विनोबा भावे यांनी पनवार आश्रमाची स्थापना वर्धा येथे केली. एकोणावीसशे अकरा डच भौतिकशास्त्रज्ञ हाईक ओन्सेन यांनी अतिसंवाहकतेचा शोध लावला. आठ एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे एकोणऐंशी अमित त्रिवेदी भारतीय गायक गीतकार यांचा जन्म. एकोणावीसशे पन्नास विजय मोहंती ओडिया चित्रपट अभिनेते यांचा जन्म. एकोणावीसशे अडोतीस कॉफी अन्नान संयुक्त राष्ट्राचे सातवे प्रधान सचिव यांचा जन्म. एकोणावीसशे अठ्ठावीस रणजित देसाई नामवंत मराठी साहित्यिक यांचा जन्म. एकोणावीसशे चोवीस कुमार गंधर्व भारतीय शास्त्रीय गायक यांचा जन्म. तेराशे छत्तीस तैमूरलंग मंगोलियाचा राजा यांचा जन्म. आठ एप्रिल रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. एकोणावीसशे नव्याण्णव वसंत खानोलकर कामगार नेते यांचा मृत्यू. अठराशे सत्तावन्न मंगल पांडे एकोणावीसशे सत्तावन्नच्या बंडातील स्वातंत्र्यवीर यांचा मृत्यू. एकोणावीसशे शहात्तर गोस्तपाल भारतीय फुटबॉल खेळाडू यांचा मृत्यू. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर नानासाहेब फाटक मराठी रंगभूमीवरचे नटसम्राट यांचा मृत्यू. एकोणावीसशे त्र्याहत्तर पाब्लो पिकासो यांचा मृत्यू. अठराशे एकसष्ट अलिशा ओटिस अमेरिकन व्यावसायिक ओटिस लिफ्ट कंपनीचे संस्थापक यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. आठ एप्रिल इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या निधनानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हंसाजी मोहिते यांना हंबीरराव या किताबासह सरनोबतकीची वस्त्रे दिली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.